छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी! हिंदू हृदय सम्राट छत्रपती शिवसेना प्रमुख माननीय
छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा? छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती
जय भवानी, जय शिवाजी. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? जय भवानी, जय शिवाजी. अरे आवाज कुणाचा? काल याच वेळी याच ठिकाणी महापालिकेच्या काही मुजोर अधिकाऱ्यांनी शिवसेनेच्या या नामफलकाला हात लावायचं अघोरी कृत्य केलं. पूर्ण maharashtra त अशी घटना कधी घडली नव्हती, पण काल याच ठिकाणी महापालिकेच्या काही माजुरड्या अधिकाऱ्यांनी डेअरिंग कसं केलं हे आम्हाला आश्चर्य वाटतंय. पण यापुढं पूर्ण पुण्यात नाही, पूर्ण maharashtra त अशा कुठल्या अधिकाऱ्यांनी असं डेअरिंग केलं तर आम्ही शिवसेना पद्धत काय आहे ते आम्ही दाखवून देणार.
आज या ठिकाणी महापालिका प्रशासनाच्या वतीने काल जी कारवाई करण्यात आली त्या कारवाईच्या विरोधात आज आम्ही या सर्व शिवसेने या ठिकाणी जमलेलो आहोत. काल केलेल्या कारवाईचा आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून प्रथम त्यांचा निषेध करतो आणि आम्ही परत त्याच ठिकाणी हा आमचा शिवसेनेचा जो स्वाभिमानाचा बोर्ड आहे त्याचा आज या ठिकाणी अनावरण आमच्या सर्व शहर प्रमुखांच्या हस्ते या ठिकाणी केलेले आहे.
1985 साली या शिवसेना डेक्कन जिमखाना शाखेचं उद्घाटन या ठिकाणी झालं होतं. त्यावेळी संध्याकाळी या ठिकाणी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जाहीर सभा गुडलक चौकात झाली. प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी त्या सभेला लागला होता. आणि हा शिवसेनेचा फलक का हा नुसता नाही आहे, हा शिवसेनेचा फलक ज्या दोन खांबांवर उभा आहे त्या खांबाच्या मागे हजारो हात आहेत.
या फलकाला काल महानगरपालिकेच्या ज्या अधिकाऱ्यांनी हात लावला त्यांच्या ज्यांनी कोणी हात लावल्याचं हे डेअरिंग नाही म्हणता येणार, तर हे शंडकृत्य केलेलं आहे. आणि इथून पुढं जो कोणी असं कुठेही म्हणजे शिवसेनेचा आमच्या फलक किंवा कशाला हात लावेल आणि असं कृत्य करेल त्याला शिवसेना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आमच्या शिवसेना महिला आघाडीच्या ज्या महिला आहेत त्या तर त्यांना आमची जर अशी म्हणजे मागणी आहे की त्या अधिकाऱ्यांना निलंबित करावं, नाहीतर अन्यथा पुढील 8 दिवसामध्ये आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासण्याची आम्ही पण आमच्यात ती डेअरिंग आहे आणि आम्ही ते करू शकतो. आमच्या बरोबर हजारो लाखो शिवसैनिक आहेत आणि शिवसेनेची ताकद आहे. हे फक्त हा फलक नाहीये तर ही शिवसेनेची ताकद आहे याच्या मागं आणि हजारो लाखो शिवसैनिक जे आहेत ते एकत्र येऊन हे कृत्य करून दाखवतील, ही डेअरिंग करून दाखवतील, एवढंच मला सांगायचं आहे. जय हिंद, जय maharashtra.
छत्रपती शिवाजी महाराज तुमचं आमचं आराध्य दैवत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना वंदन करतो. ज्या शाखेचं उद्घाटन आदरणीय शिवसेना प्रमुखांनी केलेलं आहे, तो बोर्ड काढण्याचं ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांनाच मला एक सांगायची विनंती आहे की या बोर्डाच्या वरती देखील आकाशचिन्ह विभागाने तशीच कारवाई करावी, कारण अनेक ठिकाणचे हे बोर्ड बेकायदेशीरपणे आहेत. तर माझं एकच सांगणं आहे की ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी असेल किंवा मिंदे सरकार असेल, शिवसेनेला कोणत्याही पद्धतीने त्रास द्यायचं तुम्ही काम करा, आम्ही त्याच्या डबल ताकदीने उफाळून वरती येऊ आणि आमची शिवसेना ही प्रत्येकाच्या मनामनात घर करून राहिलेली आहे, ते घर कोणी तुम्ही तोडू शकत नाहीये.
या ठिकाणी आवर्जून ज्या शाखेचं त्यांनी जतन केलं त्यांचा सन्मान रुपेश सावंत शाखा प्रमुख त्यांचा सन्मान या ठिकाणी शहर प्रमुख संजयजी मोरे करतील.
अरे आवाज कोणाचा?
तसेच उपशाखा प्रमुख निलेश राणे यांचा सन्मान या ठिकाणी गजाभाऊ थरकुडे करतील. मी कार्यक्रम संपला असं डिक्लेअर करतो.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.